तर दिवाळीची तयारी सगळ्यांकडे सुरू झालेली आहे आणि सगळ्यांकडे नाश्ता बनवणं, फराळ बनवणं सुरू झालं. तर आज ना आपण असा नाश्ता करणार आहोत, अशी रेसिपी करणार आहोत की एकच पीठ भिजवायचं आहे, पण त्यापासून आपण तीन शेपचे, तीन प्रकारचे वेगवेगळे असे नमकीन करणार आहोत. तर आपण नमकीन करतोच, तर तुम्ही हे जर नमकीन केले तर शेव आणि गाठ्याची पण गरज पडणार नाही आणि खूप खमंग, खुसखुशीत, क्रिस्पी बनतात आणि झटपट होणारी आहे, खूप काही साहित्य लागत नाही आणि टेस्टी लागतात. तर एकदा हे नक्की करून बघा. चला सुरू करूया आपल्या रेसिपीला. तर इथे मी ना एक किलो मैदा घेतलेला आहे. याला छान चाळून घ्यायचा आहे मैदा आणि तुम्हाला अर्ध अर्ध करायचं असेल तरी प्रमाण तुम्ही त्याच्या अर्ध घेऊ शकता. तर ना इथे मी एक किलो मैदा घेतला आहे.
दोन चमच ना मी इथे कलोंजी घेतलेली आहे आणि
त्यानंतर यामध्ये आपण कलोंजीमुळे नमकीनला एक छान फ्लेवर येतो. खूप साहित्य टाकायची गरज नाही आहे. आणि अर्धा कप मी तेल घेतलेला आहे आणि अर्धा कप म्हणजे अर्धा वाटी मी तूप घेतलेला आहे. तर म्हणजे पूर्ण अर्धा तूप आणि अर्ध तेलमध्ये मी एक कप असं आपण मोहन टाकायचं आहे. हवं तर तुम्ही पूर्ण तूप पण घेऊ शकता, हवं तर तुम्ही तेल पण घेऊ शकता. तर मी याला एकत्रित करून आपण गरम करायला ठेवून द्यायचं. तर गरम होतपर्यंत आता आपण यामध्ये काही मसाले ऍड करून घ्यायचे आहेत. तर तर इथे सुरुवातीला मी आता जी आपण कलौंजी घेतलेली होती ती टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी एक चमच इथे काळे मिरेचा कूट करून घेतलेला आहे. काळे मिरेमुळे पण एक छान फ्लेवर येतो. आणि त्यानंतर थोडंसं तिखटपणा येण्यासाठी मी इथे एक चम्मच मिरची पूड घेतलेली आहे आणि दीड चम्मच मी इथे मीठ टाकून घेत आहे. तर त्यानंतर आता आपण यामध्ये तुम्ही हवं तर यामध्ये अजून लसूण अद्रकची पेस्ट, कढीपत्ता हे पण टाकू शकता. तर अजून पालकची पण, तर ती रेसिपी माझी चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर आता आधी आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे मोहन टाकायच्या आधी. आणि इथे आता आपलं तेल आणि तूप पण छान गरम झालेलं आहे. तर गरम कसं झालं ते बघायचं असेल तर यामध्ये थोडंसं आपण मैदा टाकून बघायचं, तो फसफसायला लागला की आपलं तूप तेल छान गरम झालेलं आहे आणि तो थोडं थोडं करत टाकायचं, एका वेळेला नाही टाकायचं. तर हे गरम असल्यामुळे आधी आपण चमचने असं फिरवून घ्यायचं, त्यानंतर पूर्ण टाकून घ्यायचं. आणि एक किलो मैदा हा जवळपास आठ वाट्या भरतो आणि एक कप मोहन हा सफिशियंट आहे, म्हणजे आपलं नमकीन छान व्हायला. हवं तर तुम्ही जर तुम्हाला जास्त खस्ता पाहिजे आहे तर हे थोडंसं तुम्ही थंड तेल टाकायचं, थंड तूप टाकायचं, त्याच्यामुळे पण त्या ते छान खस्ता होतात. तर आता इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता आपण हाताने याला असं छान चोळून चोळून घ्यायचं आहे. म्हणजे हाताने असं त्याला मोहन पूर्ण पिठाला लावून घ्यायचं आहे, या पद्धतीचं करून घ्यायचं आहे. तर इथे बघा असं मूठ आवळून बघायची आणि खाली आपटले की तो स्वतःहून फुटला पाहिजे, आपण फोडलेला नाही पाहिजे, तेव्हा आपल्या जिनसला मोहन छान झालं आहे असं समजायचं. तर आता आपण ना याचा घट्टसर असा गोळा करून घ्यायचा आहे. तर पाणी ना थोडं थोडं टाकतच याचा घट्टसर गोळा करायचा, कारण आपण तेल तूप टाकल्यामुळे याला पाणी जास्त लागत नाही आणि नमकीन करायचे आपल्याला हे क्रिस्पी खमंग करायचे असल्यामुळे याचा घट्टसर गोळा पाहिजे. खूप सॉफ्ट केलं तर ते घ म्हणजे क्रिस्पी होणार नाही. तर मी इथे जवळपास दीड ग्लास पाणी टाकून याचा घट्टसर गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आपण किती घट्टसर गोळा केलेला आहे. आता मी कपाला असलेलाच तेल याला लावून घेत आहे आणि आपण याला फक्त दहा मिनिटं सेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. झाकून याच्यावर सेट व्हायला ठेवून देऊ. तर दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला गोळा पण आता छान झालेला आहे. मी आता याला थोडंसं वरवर फक्त याला मळून घेते. खूप प्रेशर देऊन नाही मळायचं आहे, याला हलक्या हातानेच मळून घ्यायचं आहे. तर आता गोळा पण तयार आहे. तर सुरुवातीला आपण जी मिरची सारखे नमकीन मार्केटमध्ये असतात, आपण लहानपणी खाल्लेले असतात, तर ते बनवून घ्यायचे आहे. तर सेम गाठ्यासारखे पण राहते, आपण जे साच्याने बनवतो त्या पद्धतीचे. तर मी इथे कोळपाट घेतलेला आहे आणि आता कोळपाटवर छोटा छोटा गोळा घेऊन याचा आपण पोळीसारखं लाटून घ्यायचं आहे. तर जाळी किती ठेवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि गोळा बघू शकता खूप घट्टसर ठेवलेला आहे, म्हणजे आपल्याला लाटताना पण थोडंसं प्रेशर देऊनच लाटायचं आहे. तर या पद्धतीची अशी पोळी बनवून घ्यायची आहे सुरुवातीला. तर हे लाटताना तुम्ही मैदा किंवा तेलाचा पण वापर करू शकता. मी इथे तेल लावलेलं आहे लाटताना. आणि आता आपण ना याला थोडंसं स्क्वेअर सारखं फोल्ड करायचे आहे. तर मी वरून थोडंसं तेल लावलं आणि चारही बाजूला याला फोल्ड करून स्क्वेअर शेप दिलेला आहे. म्हणजे जेव्हा आपण हे कट करू तेव्हा एजेस जास्त कट करावं लागणार नाही त्यामुळे. आणि या पद्धतीची आपण अशी पोळी लाटून घ्यायची आहे आता. तर आपण याची जाडी खूप पोळीसारखी नाही ठेवायची आहे, जसं नॉर्मली आपली पोळी राहते त्या पद्धतीची नाही ठेवायची, थोडी जाडसरच ठेवायची आहे. आणि इथे एजेस पण कट करून घेतलेले आहे आणि आता असं लांब लांब कट करून मध्ये मध्ये अशा याचे तीन पार्ट करून घेते. म्हणजे एक आपल्या फिंगर अर्ध्या फिंगर इतकं याचा शेप देणार आहे. तर तो इतका सुंदर पण दिसतो आणि तळताना पण ते छान होतात, त्यामुळे मधून मधून कट करून घेत आहे. आणि या पद्धतीच्याच करायच्या, खूप जाड पण नाही ठेवायच्या आणि खूप पातळ पण नाही ठेवायच्या. आणि त्याचे असे जे गोल आहे ते पण व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे या पद्धतीचं इतकं. तर इथे आता कट करून झालेला आहे आणि मी आता याला काढून घेते. तर सगळ्या मी अशा लाटून घेत आहे आता. तर तुम्ही बघू शकता इतका शेप पण याचा छान दिसत आहे आणि वेगळ्या वेगळा नमकीन आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी ते एक बॅच लाटून घेतलेली आहे आणि आता आपण हे तळून घेऊया, कारण हे मीडियम आचेवरच आपल्याला तळायचं असल्यामुळे ते तळेपर्यंत आपलं दुसरं बॅच लाटून होणार आहे. तर ते करून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई घेतली आणि तेल गरम करून घेतलेलं आहे. तर तेल मंद आचेवरच गरम करून घ्यायचं, हाय फ्लेमवर गरम नाही करायचं. आणि बघू शकता मी गॅसची फ्लेम मिडियमच ठेवलेली आहे आणि आता आपण हे टाकून घ्यायचं. टाकून झाल्याच्या नंतर लगेच त्याला ढवळून घ्यायचं, म्हणजे जे चिपकलेले वगैरे असतात ते निघून जातात. आणि त्यानंतर आपल्याला याला स्लो गॅसवरच शिजवून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर शिजवल्यामुळे काय होते, ते आतपासून छान असे खमंग खुसखुशीत व्हायला सुरुवात होते. जर तुम्ही मोठ्या गॅसवरच शिजवलं याला तर वरून वरून लवकर ते क्रिस्पी होणार, पण आतमध्ये शिजणार नाही. आणि जाळी पण तुम्ही बघू शकता या पद्धतीचीच ठेवायची आहे. तर चला सगळे असे आलटून पालटून करत तळून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता आता हे छान ब्राऊन झालेले आहे आणि स्लो गॅसवरच मी याला तळून घेतलेले आहे. आता आपण एका चाळणमध्ये काढून घेऊ, म्हणजे याचा एक्स्ट्राचा तेल निघून जातो आणि टिश्यू ठेवलेल्या प्लेटमध्ये काढलं तर त्याचा जो पुन्हा एक्स्ट्रा तेल असतो तो निघून जातो. आणि बघू शकता इतके छान कलर आणि छान खुसखुशीत झालेले आहेत. तर आता आपण दुसरा शेप बघणार आहोत, तर तो आहे काजू शेप. म्हणजे आपण जसे काजू असतात त्या पद्धतीचेच नमकीन करून घ्यायचे, पण हे तिखटवाले. तर त्याच पद्धतीची पोळी लाटून घ्यायची आहे. फक्त आपण इथे जाडी थोडीशी जास्त ठेवायची आहे, म्हणजे जसे आपण शंकरपाळी वगैरे करतो त्या पद्धतीची ठेवायची आहे, तुम्ही बघू शकता. आणि मी इथे असं माझ्याकडे इसेन्सचं झाकण होतं, ढक्कन होतं, तर तो घेतलेला आहे आणि त्याने असा शेप द्यायचा आहे, बघू शकता. आणि तुम्हाला मोठे पाहिजे असेल तर तुम्ही मोठा झाकण घ्यायचं आणि त्याने असे कट करायचे, पटकन होतात आणि शेप पण खूप छान होते आणि जाडी इतकी ठेवली तर ते छान खुसखुशीत होतात. तर या पद्धतीचे करून घेते मी. तर आता इथे मी एक बॅच करून घेतलेली आहे, एका पोळीचे करून घेतलेले आहे आणि इतके सारे झालेले आहे. तर आता आपण हे तळून घेऊया पहिले, म्हणजे हे तळतपर्यंत आपले दुसरे तयार होणार. तर तेल आता इथे पण आपला मंद आचेवरच गरम केलेला आहे आणि आता छान गरम झालेला आहे. तर यामध्ये आता टाकून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरच याला ब्राऊन होईस तोपर्यंत आपण तळून घ्यायचं आहे.
तर इथे बघू शकता आपले छान असे ब्राऊन काजू नमकीन तयार आहे. तर आता इथे आपण तिसरी रेसिपी करणार आहोत, ती आहे फ्लावर नमकीन. आणि हे याकरिता आपल्याला एक मसाला लागणार आहे, चटपटा मसाला. त्याकरिता मी इथे एक चम्मच चाट मसाला घेतलेला आहे, एक चम्मच मिरची पूड घेतलेली आहे आणि इथे मी अर्धा चम्मच गोडा मसाला घेतलेला आहे आणि त्यानंतर अर्धा चम्मच धना पावडर घेतलेला आहे. तर आणि याला भिजवण्यासाठी आपण पाण्याचा वापर नाही करायचा आहे. तर इथे मी एक चम्मच तेल टाकून घेत आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे सारण आपल्याला त्या मसा मसाला म्हणून त्याचा फ्लॉवरला लावायचं असल्यामुळे छान याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी छोटी पोळी लाटतो त्याप्रमाणेच आपण पोळी लाटून घ्यायची आहे आणि आपल्याला हे छान पातळ लाटून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्या पोळीसारखंच लाटून घ्यायचं आहे, कारण आपण हा फोल्ड करणार आहोत फ्लॉवरला, तर त्याच्यामुळे जर जाड असेल तर तो आतपर्यंत खुसखुशीत होणार नाही, त्यामुळे छान जेवढी पातळ होईल तेवढी लाटून घ्यायची आहे. आणि आता आपण जो मसाला बनवलेला होता तो मसाला याला वरती स्प्रेड करून घ्यायचा आहे आणि सगळ्या बाजूला छान लागेल असं लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण याचे असे स्क्वेअर स्क्वेअर मध्ये कट करून घ्यायचे आहे या पद्धतीने.
तर आता स्क्वेअरमध्ये आपण कट करून घेतलेला आहे. आता मी त्यापैकी एक पीस उचलत आहे आणि असे आपण दोन बाजू आधी चिपकवून घ्यायची आणि त्याच्यानंतर असं फोल्ड करून दुसऱ्या बाजूने याला पुन्हा चिपकवून घ्यायचं आहे आणि दोन्ही टोकं छान चिपकवायचे, नाहीतर काय होते जेव्हा आपण तळतो तेव्हा ते निघून जातात. तर या पद्धतीनेच आपण सर्व करून घ्यायचे आहेत. तर इथे आता सर्व फ्लावर नमकीन बनवून झालेले आहेत आणि दिसायला इतके सुंदर दिसत आहेत. तर आता तेल पण गरम झालेलं आहे आणि हा तेल मंद आचेवरच गरम करायचा आहे आणि आपल्याला हे मंद आचेवरच तळून घ्यायचे आहेत. तर मी इथे हे तळून घेते छान मंद गॅसवर ब्राऊन होईस तोपर्यंत, म्हणजे आपले हे फ्लावर नमकीन छान खमंग खुसखुशीत होणार. आणि तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मी इथे आता हे नमकीन काढून घेते, तुम्ही बघू शकता छान झालेले आहे. तर आपले इथे आता तीनही नमकीन तीन टाईपचे, म्हणजे एका पिठापासून आपण इतके सारे आणि ते पण तीन वेगवेगळ्या शेपमध्ये नमकीन केलेले आहे आणि इतके दिसायला सुंदर आहे, तितकेच टेस्टी पण आहेत. तर नेहमी शंकरपाळे बाकी गोष्टी करण्यापेक्षा तुम्ही एकदा हे बनवून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला तुमच्या फॅमिली फ्रेंडपर्यंत शेअर करा, व्हिडिओ बघत राहा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you for watching.